डिसेंबर महिना म्हटला की सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी बदलापुरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू होते. मात्र सध्या badlapur शहर हे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून राजकीय स्पर्धेचा आखाडा होतोय की काय असं चित्र सध्या बदलापुरात पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे एकीकडे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा अटल संध्या कार्यक्रम तर दुसरीकडे शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांचा आगरी महोत्सव. या दोन सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सध्या राजकीय स्पर्धा सुरू असल्याचं दिसून येतंय. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त बदलापुरात दरवर्षी अटल संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मात्र गेल्या काही वर्षात कपिल पाटील आणि कथोरे यांच्यातील राजकीय वादामुळे हा कार्यक्रम कपिल पाटील समर्थकांनी आपल्या बाजूने खेचत कपिल पाटील यांच्या सहकार्याने अटल संध्या कार्यक्रम आयोजित करण्यास सुरुवात केली आहे. यंदा देखील हा कार्यक्रम पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी आदर्श मैदानाच्या पटांगणात घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध गायक सोनू निगम हजर राहणार असल्याने शहरात या कार्यक्रमाचे मोठमोठे फ्लेक्स लावून ब्रँडिंग करण्यात आलंय. तर दुसरीकडे वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे आगरी महोत्सवाचं देखील आयोजन करण्यात आलं असून सलग चार दिवस कात्रपजवळील तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर रंगणाऱ्या या आगरी महोत्सवाची जय्यत तयारी सुरू असून बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दरम्यान हा आगरी महोत्सव असणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध गायिका नेहा कक्कड, अवधूत गुप्ते यांचा संगीताचा बहरदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. एकीकडे कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने अटल संध्या कार्यक्रम तर दुसरीकडे वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने आगरी महोत्सव. त्यामुळे आता या दोन्ही नेत्यांनी आपला सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले असले तरी या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आड राजकीय स्पर्धा करणारे हे दोन्ही राजकीय नेते पंचवीस डिसेंबरला आपल्या कार्यक्रमासाठी किती गर्दी जमवतात हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.